विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात नवनवीन चमत्कार बघायला मिळत आहेत. माणसाच्या मेंदूत चिप बसवण्याचा प्रयोग झाल्यानंतर आता नवीन चमत्कार होणार आहे. आता माणसाच्या हृदयाप्रमाणे त्याचं डोकंही ट्रान्सप्लांट होऊ शकतं आणि या नव्या तंत्रज्ञानामुळे माणूस अमर होऊ शकतो असा दावा केला जातोय. पाहुयात या व्हायरल बातमीमागचं नेमकं सत्य काय.
हृदयाप्रमाणे माणसाचं डोकंही ट्रान्सप्लांट होणार. दुसऱ्याच्या शरीराला लागणार डोकं. Head transplant तंत्रज्ञानानं माणूस अमर होणार. आतापर्यंत तुम्ही किडनी ट्रान्सप्लांट, हार्ट ट्रान्सप्लांटबद्दल ऐकलं असेल. इतकंच काय तर लिव्हर ट्रान्सप्लांटद्वारे अनेकांचा जीव वाचल्याची उदाहरणं पाहिली असतील. मात्र आता विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा नवा चमत्कार पाहायला मिळणार आहे. लवकरच माणसाचं डोकं देखील बदलता येणार आहे. अमेरिकेतील न्यूरोसायन्स आणि बायोमेडिकल इंजिनिअरिंग स्टार्टअप ब्रेनब्रिजनं यासाठी Head transplant तंत्रज्ञान विकसित केलंय. या तंत्रज्ञानामुळं कोणत्याही व्यक्तीचं डोकं दुसऱ्या व्यक्तीच्या शरीराला जोडलं जाऊ शकतं असा दावा केला जातोय. या तंत्रज्ञानाची खासियत म्हणजे डोक्याशिवाय माणसाचा मणकाही दुसऱ्या व्यक्तीच्या शरीराला जोडला जाईल. अमेरिकेतील स्टार्टअप ब्रेनब्रिजनं हे तंत्रज्ञान विकसित केलंय. हेड ट्रान्सप्लांटसाठी ए आय मशीनचा वापर करण्यात आलाय. ए आयद्वारे आधी एका व्यक्तीचं डोकं ब्रेनडेड रुग्णाच्या शरीरात फिट केलं जातं. ए आय आणि मॉलिक्युलर लेव्हल इमेजिंगच्या मार्गदर्शनात ही शस्त्रक्रिया यशस्वी केली जाईल असा ब्रेनब्रिजचा दावा आहे. तान्सू येंगेन नावाच्या सोशल मीडिया युजरनं या संपूर्ण प्रक्रियेचा व्हिडिओ शेअर केलाय. पुढच्या आठ वर्षात प्रत्यक्षात Head transplant शस्त्रक्रियेला सुरुवात होईल असाही दावा करण्यात आलाय. मात्र अशा प्रकारे खरंच एका व्यक्तीचं डोकं दुसऱ्या व्यक्तीच्या शरीराला जोडता येतं का? या दाव्याला नामांकित डॉक्टर्स किंवा वैद्यकीय क्षेत्रातल्या बड्या संस्थांनी अद्याप दुजोरा दिलेला नाही. त्यामुळे तूर्तास हे संशोधन प्रत्यक्षात केव्हापर्यंत येईल हे सांगणं जरा कठीणच आहे. Bureau report, Saam T V news.